Vaishnavi हगवणेच्या लग्नाचा व्हिडिओ समोर आलाय. सनीज वर्ल्डसारख्या महागड्या समजल्या जाणाऱ्या रिसॉर्टमध्ये थाटामाटात लग्न होताना या व्हिडिओमध्ये दिसून येतं. मुलीचे वडील, मामा यावेळी म्हणाले की लग्नामध्ये फॉर्च्युनर गाडी दिली होती. ही गाडी देताना Ajit Pawar यांचा फोटो तुम्ही इथे बघू शकता. मुलाचे वडील राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar गटाचे तालुकाध्यक्ष आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता राजकीय रंगही आलाय. लग्नात असणारी विद्युत रोषणाई, महागड्या सुखसुविधा दिसत आहेत. स्वतः वैष्णवी यामध्ये खूप खुश दिसतीये. तिला कदाचित कल्पनाही नसेल की पुढे काय वाढून ठेवलंय. हे एक लव्ह मॅरेज होतं. लाखो करोडो रुपयांचा हुंडाही दिला गेला, पण सासरच्या लोकांकडून चांदीची भांडी, 2 कोटी रुपये अशा वेगवेगळ्या मागण्या पुन्हा पुन्हा होत होत्या. सासरच्या लोकांच्या मागणीला कंटाळून लग्नानंतर अगदी 2 वर्ष होताच काही महिन्यांचं बाळ मागे ठेवून तिने आत्महत्या केली. ही आहे vaishnavi hagwane case. आणि हे सगळं दिलं असताना मुलीला सासरच्या लोकांनी त्रास देणं थांबवलं नाही असं मुलीच्या घरच्यांनी सांगितलंय. शशांक हगवणे असं मुलीच्या नवऱ्याचं नाव. वडिलांनी सांगितलं, शशांक मुलीवरती संशय घेत होता. या संशय वृत्तीतूनच तिला मारहाण व्हायची. वडील मुलीच्या प्रेमाखातर देत राहिले, मात्र सासरचे त्यांचा फायदा घेतच होते. मोबाईल, गॉगल, रोख रक्कम असं सगळं दिलं तरी मुलीला दर 2 महिन्यांनी माहेरी आणून सोडायचे. वैष्णवीला मारहाण झाल्याचा तपशील सुद्धा वडिलांनी सांगितला.
माझ्या मुलाला एवढी मारहाण झालेली, एवढी एखाद्या जनावराला सुद्धा मारहाण, एवढी मारहाण, तिच्या पाठीवरती, छातीवरती, डोक्याला सुद्धा इथं पाठीमागं मार आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे. तिथं ज्यावेळेस तिला डेड बॉडी तिथं ती पडलेली होती, मी तिला सगळं पाहिलेलं आहे. इतके ओळ आहेत, जवळजवळ 30 ओळ आहेत तिचे, काळी निळी पाटण, छाती हे पोट सगळं काळी निळी करून एवढी बेदम मारहाण केलेली, ही एकाशी जागा शिल्लक ठेवलं, एवढं तिला मारलेलं.
दरम्यान मुलीचा 8 महिन्याचा मुलगा कुठे आहे याबद्दल तिच्या घरच्यांना कल्पना नाही. मुलाला घरी घेऊन जाण्यासाठी गेलेल्या नातेवाईकांना दमदाटी करून हाकलून लावल्याचं वडिलांनी सांगितलंय.
गुन्हेगार वृत्तीचा माणूस आहे, त्या गुन्हेगार वृत्तीच्या माणसाचा त्याला इथं रिव्हॉल्वर लावलेला होता. आमच्या दाजींनी, आमच्या भावांनी तेही सांगितलं, त्यांच्याकडं बाळाची मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी दमदाटी देऊन तिथून त्यांना हुसकून लावलं. माझी मागणी एकच आहे, जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवाला सुद्धा हे मारून टाकायला कमी करणार नाही. माझं बाळ, माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ताब्यात द्यावं, त्याचं संगोपन आम्ही करणार आहे. ही माझी एक विनंती आहे बाळाच्या बाबतीत.
या सगळ्या केसमध्ये होणाऱ्या अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. त्यासाठी तुमचे व्हिडिओ मिस होऊ नयेत म्हणून सकाळ Sarkarnamala सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या प्रतिनिधींनी वैष्णवीच्या घरच्यांशी साधलेला पूर्ण संवाद तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.